अंमली पदार्थांच्या विरुद्ध अत्यंत प्रभावी कारवाई करण्यात येत आहे ज्याच्यामध्ये क्रायमिक सेल पोलीस स्टेशन सर्वांचा मोठ्या प्रमाणावरती सहभाग आहे गेल्या जवळपास आपण विरुद्ध एकशे एक, सॉरी दोनशे एक्कावन्न गुन्हे दाखल केलेले आहेत ज्याच्यामध्ये तीनशे पासष्ट आरोपी अटक करून जवळपास दोन कोटीपेक्षा जास्त मुद्देमाल हा आपण जप्त केलेला आहे या वर्षभरातले जे काही गुन्हे दाखल झालेले दा आहेत आरोपी अटक केलेले आहेत त्याचं सविस्तर इंट्रोगेशन झालेलं आहे इंट्रोगेशन फॉर्म भरलेले आहेत आणि आपल्याकडे काही गोपनीय माहिती प्राप्त झाली होती बातमीदारांच्या तर्फे तसंच काही टेक्निकल अनालिसिस आमच्या अधिकाऱ्यांनी विशेषतः डी सी पी क्राईम नवले यांनी नवीन चार्ज घेतल्यानंतर त्याचा अभ्यास केलेला होता त्याच्या अनुषंगाने काही एक संघटित टोळी जी इतर राज्यातून आपल्या शहरामध्ये नार्कोटिक्स ट्रान्सपोर्टच्या वतीने खोटे बिल पावत्या आणि मेडिकल स्टोअरच्या नावाखाली मागवतात अशी माहिती होती त्याच्यामध्ये काही नाशिक चाळीसगाव येवला येथील मेडिकल स्टोअरचे दुकानदार तसेच आपल्या शहरातील नार्कोटिक्सचा व्यवसाय करणारे काही पेडलर्स आणि कन्झ्युमर्स यांचा देखील सहभाग होता डी सीपी त्याप्रमाणे जी काही स्पेसिफिक माहिती मिळाली होती त्याप्रमाणे काल आपला लोकांनी विहारीलचं जे ट्रान्सपोर्ट आहे कार्यालय वाळूंदा वा त्या ठिकाणी सापळा असलेला होता ज्यावेळी त्या ठिकाणी त्यांचा माल आलेला होता चेक केला होती त्यांना त्या ठिकाणी जवळपास कोडीनच्या कोडीन हॉस्पिटलच्या दोन हजार पाचशे चार बॉटल्स मिळाल्या त्याच्यामध्ये जवळपास किंमत बारा लाख त्रेचाळीस हजार त्याची किंमत होते त्या कोडींची बॉटिल्स घेण्याकरता डिलिव्हरी करता अविनाश रामकृष्ण पाटील राहणार शिरसगाव टाके चाळीसगाव जळगाव येथून हा आलेला होता त्याला ताब्यात घेण्यात आलं त्याच्याकडे तपास करता चौकशी करता त्याचा भाऊ रुपेश पाटील नाशिकचा हा त्याच्यात इन्वॉल्व असण्याचं समजलं आमची टीम नाशिकला लगेच रवाना करण्यात आली आणि त्या ठिकाणच्या टीमने आम्ही रुपेश पाटलाला ता ताब्यात घेतलं दोघांच्या इंट्रक्ष मिशन मध्ये असं निष्पन्न झालं की हा जो माल होता हा एक अमोल येवले त्यांच्या मेडिकल स्टोर मधून बिल्टी बनवून त्यांच्या नावावरती घेतला जात होता जेव्हा मालेगाव एवढा या ठिकाणी आमची टीम पोहोचली तेव्हा पाहिलं की त्या ठिकाणी मेडिकल स्टोअरचं अस्तित्वच नव्हतं त्या ठिकाणी एक वॉटर प्युरिफायर साफ करणारी आणि रिपेअर करणारी कंपनी आहे त्या ठिकाणी अशा प्रकारे बनावट अस्तित्वात नसलेल्या मेडिकल स्टोअरच्या नावाने त्यांनी पावत्या बनवल्या बिलट्या बनवल्या आणि त्या प्रकारे सामान आपला मेडिकल स्टोअर आणि नावाखाली आपल्याकडे सिरप जो आहे तो त्यांनी आणलेला आहे ह्याच्यामध्ये लॉजिस्टिक वाळूच्या इथं त्यांनी इवन एका आरोपी जो स्थानिक आपला शहरामधला त्याच्याकडून त्यांनी ऑर्डर पण घेतलेली होती सिरप पोचवण्याची होती तर त्या आरोपी देखील त्या ठिकाणी ते सिरप घेण्याकरता त्यांनी त्याला तिथं बोलवलं डिलिव्हरी घेतल्यानंतर त्याचं नाव आहे समीर शेख त्याच्याबरोबरती हर्षद हर्षद इब्राहिम हर्षद इब्राहिम पठाण त्याच्याबरोबर ती हर्षद इब्राहिम पठाण समीर शेख आणि रसूल असे तिघ जण आलेले होते त्या तिघांना देखील आमच्या टीमने ताब्यात घेतलं अमोल एवलेला देखील आमच्या टीमनी नाशिकमध्ये ताब्यात घेतलं अशा प्रकारे या संघटित गुन्हेगारीमध्ये सामील असलेले क्राईम ब्रांचनी अँटी नॉर्कॉटिक सेलनी आणि स्पेशल स्क्वाडने मिळून जवळपास बारा आरोपी हे अटक करण्यात आलेले आहेत जवळपास या गुन्ह्यामध्ये आणि या टोळीमध्ये एक्केचाळीस आरोपी आताबंदी निष्पन्न झालेले त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे आणि ते सर्वांवरती देखील आम्ही अटकेची कारवाई करू याच्यामध्ये प्रामुख्याने डी सी पी रत्नाकर नवरे क्राईम ब्रँचचे पी आय पवार पी आय बाघोरे ए पी आय गच्चे एपीआय शेळके पी एस आय बोडके पी एस आय शिंदे आणि स्पेशल स्क्वॉडचे ए पी आय चौरे पी एस आय संदीप काळे पी एस आय अब्दुल कदम पी एस आय अभिजित चिखलीकर आणि नार्कोटिक सेलचे मस्के. मस्के, सर्व अधिकाऱ्यांचा समावेश होता आमचे अंमलदार देखील याच्यामध्ये सामील होते या कार्याची व्याप्ती मोठी होती परंतु तरी देखील सगळ्यांनी एकत्र येऊन प्रभावीपणे असं चांगलं काम आपल्या शहराकरता नार्कोटिक्सचा जो त्रास आहे जो मॅनेस आहे तो थांबवण्याकरता केलेला आहे पोलीस आज आरोपींना गंगापूर कोर्टामध्ये प्रोड्यूस केलेलं होतं माननीय कोर्टाने अठरा सप्टेंबर पर्यंत आरोपींचा कष्टडी दिलेली आहे निश्चितच आरोपी आणि मुद्देमाल तपासा तपास जे काही बाबी निष्पन्न होतील त्याप्रमाणे वाढू शकतो आपण आहे काही आरोपींवरती आहेत ते सगळ्या फॅक्ट्स आम्ही व्हेरीफाय करतो